कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे.
सुचलं नाही किंवा
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे, त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत.
जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. सीसीटीव्ही फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं, स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथं दिसतोय. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली, तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता, हे दिसत आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काहीच सांगितलेलं नाही. आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती, निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा?
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे.
गुन्हेगार जामिनावर बाहेर होता का?
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे, त्याचा म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे.